डिसेंबर महाराजा यशवंतराव होळकर यांची 248वी जयंती आज आपण समाज बांधवांच्या वतीनं कापडगाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी आज आपण संपन्न करत आहोत. महाराजा यशवंतराव यांचा जन्म 3 डिसेंबर 1776 साली झाला. त्यांना 35 वर्षाचं कारकीर्द त्यांनी संपन्न केली. 6 जुलै 1805 साली त्यांचा राज्याभिषेक संपन्न झाला. जवळपास त्यांनी 18 युद्ध ब्रिटिश सरकारच्या विरोधात लढले आणि ते एक अपराजित योद्धे म्हणून ते जगाच्या इतिहासामध्ये त्यांचे कारकीर्द नोंद झाली. ब्रिटिशांना कडवी झुंज त्यांनी दिली आणि सलग 18 वर्ष आपल्या या मावळाचं म्हणजे स्वराज्याचं त्यांनी सांभाळ केला. महाराजा यशवंतराव होळकर यांची कार्याची प्रेरणा घेऊन आपण नवसमाज निर्मितीसाठी सर्वांनी प्रयत्नशील राहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर राजमाता अहिल्यादेवी होळकर या स्वतंत्र भारताची जी राज्यघटना लिहिली गेली आणि जे संविधान आपण स्वीकारलं, या संविधानाचेही अमृत महोत्सवी वर्ष आज आपण संपन्न साजरं करत आहोत. सद्यस्थितीमध्ये सर्व थोर महापुरुष, समाज सुधारक, थोर हुतात्मे या सर्वांचा प्रेरणादायी कार्याचा आढावा घेऊन त्यांचा वसा आणि वारसा घेऊन आपल्याला समृद्ध युवा पिढी भारत देशाच्या कार्यासाठी समर्पित करणारी घडवणं गरजेचं आहे. यासाठी छोट्या मोठ्या कार्यक्रमातून आपल्याला प्रेरणा घेणं गरजेचं आहे. आपण आज या ठिकाणी महाराजा यशवंतराव होळकर यांच्या कार्याला विनम्र अभिवादन करून त्यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांना आज या ठिकाणी अभिवादन करत आहोत.
महाराजा यशवंतराव होळकर यांची 248वी जयंती आपण कापडगाव गरुडी मंदिर या ठिकाणी साजरी करीत आहोत. तर सर्वप्रथम उपस्थित समाज बांधव, आमचे राष्ट्रीय समाज पक्षाचे पदाधिकारी, तसेच ग्रामस्थ, तसेच आमचे सर, या सर्वांचं, तसेच पत्रकार बंधू, या सर्वांचं मी राष्ट्रीय समाज पक्ष जिल्हा परिषद तरडगाव गट तसेच कापडगाव ग्रामस्थ यांच्या वतीनं सर्वांचं स्वागत करतो. महाराजा यशवंतराव होळकर यांच्याविषयी सांगायचं म्हटलं तर भारताचा नेपोलियन म्हणून अशी त्यांची एक ओळख होती. त्यांच्या कारकिर्दीमध्ये 18 युद्धे झाली, पण एकही युद्ध ते हरले नाहीत. एवढं त्यांचं प्रचंड इंग्रजाविरुद्ध दहशत होती.
त्या ठिकाणी महाराजा यशवंतराव होळकर यांनी स्वतःचा राज्याभिषेक केला. इंदोरला त्या ठिकाणी राज्याभिषेक करून त्या ठिकाणी महाराजा ही पदवी त्यांनी स्वतःच्या मनगटावर आणि युद्ध कौशल्यावरती त्यांनी ठिकाणी मिळवलेली होती. त्यांच्याविषयी सांगायचं झालं तर त्यांचे बंधू, त्यावेळी पेशव्यांची सत्ता होती, त्यांचे बंधू तुकोजी होळकर यांचं पुण्यात पेशव्यांनी हत्तीच्या पायदळी देऊन त्यांचं या ठिकाणी निधन झालेलं होतं. त्यांना पायदळी देण्यात आलं हत्तीच्या. परंतु महाराजा यशवंतराव होळकर एवढे प्रचंड चिडले होते की त्यांनी आपलं सर्व सैन्य घेऊन पुण्यावरती हल्ला केला आणि एवढा जबरदस्त हल्ला होता की आजचं जे हडपसर आहे किंवा कोंढवा आहे या ठिकाणी संपूर्ण अशी मानवाची हाडच पडलेली होती, म्हणून त्या ठिकाणी हडपसर म्हणून नाव देण्यात आलेले आहे. जर त्यांना त्यांची कारकीर्द थोडीशीच लाभली, कारण त्यांच्या जर कारकिर्दीत प्रत्येक राजाला एकत्र येण्याचा असा त्यांनी संदेश पाठवला होता की इंग्रजाविरुद्ध आपण जर एक झालो सर्वजण तर या देशाला लवकरात लवकर स्वातंत्र्य मिळेल, अशी त्यांची एक त्या ठिकाणी भावना होती देशाविषयी. परंतु तसं घडलं नाही, कारण आपला भारत देश पाहिला तर पहिल्यापासून किंवा आजपर्यंत फितुरी, ह्या फितुरीमुळे आपल्या भारत देशाला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त होता आलं नाही. आणि इथून पुढे म्हणजे ज्यावेळी इंग्रजांनी एका राजाला आमिष दाखवायचं आणि दुसऱ्या राजाबरोबर युद्ध करायचं, ह्याच्यामुळं आपल्या सैन्यात, आपल्या राज्यात किंवा आपल्या देशात एकजूट नव्हती. त्यावेळी महाराजा यशवंतरावांचे विचार हे अतिशय प्रेरणादायी होते की त्यांनी संपूर्ण देशातील राजांना एकत्र बोलवून इंग्रजांना त्यावेळी या भारतातून बाहेर हाकलण्याचा प्रयत्न केला. म्हणजे इतकी इंग्रजांना इतकी दहशत होती यांची की जेणेकरून हे जर ह्यांना आयुष्य जर वाढलं असतं तर ह्यांनी कदाचित आपल्याला एवढा स्वातंत्र्य मिळायला विलंबच लागला नसता. असे महापराक्रमी महाराजा यशवंतराव होळकर यांच्या जयंतीनिमित्त आज आपण एकत्र जमलेलो आहोत. तर त्यांचं कार्य सांगावं तितकं थोडंच आहे, परंतु त्यांच्या कार्याचा आजच्या काळात तरुणांनी जे आपले पूर्वज आहेत, अहिल्यादेवी होळकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, हे जे महापुरुष आहेत, महात्मा ज्योतिराव फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, यांचे जे विचार आहेत आपल्या देशाविषयी किंवा समाजाविषयी आपण कशा पद्धतीनं भविष्यात पुढची पिढी घडवू शकतो हे तरुणांच्या हातात आहे. कारण भारत हा तरुणांचा देश आहे आणि प्रत्येक घरातील कुटुंबातील तरुणांनी एक जरी तरुण शिकलेला असला, महापुरुषांचे विचार आत्मसात केले तर कुटुंबातील पुढची पिढी ही अतिशय प्रेरणादायी एक चांगल्या सुसंस्काराची निर्माण होईल. म्हणून युवकांना माझं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा
विजय असो. विजय असो.
यशवंतराव होळकरांचा
कापडगाव नगरीमध्ये महाराजा यशवंतराव होळकर यांची 248वी जयंती साजरी करण्यात आली आणि त्या जयंतीला उपस्थितांनी उपस्थित राहून सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभारी आहे.
नाव घेऊन प्रत्येक सरांचं नाव घ्या, त्यांचा आभार. सर्वप्रथम या कार्यक्रमाची शोभा वाढवली ते आमचे मित्र अजित जाधव सर यांचं खरोखर असं मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो. कारण एक चांगला उपक्रम म्हणजे थोर महात्म्याच्या पुरुषांच्या ज्यावेळेस आपण जयंती साजरी करतो त्यावेळेस आमच्या महाराजांनी सांगितलं की डीजे वगैरे लावा, पण डीजे लावण्यापेक्षा ते तात्पुरता आनंद आला. पण हे जे विचार आहेत हे बुद्धीला चालना देणारे विचार आहेत. पुस्तकरूपी विचार याचा अर्थ असा होतो की तुम्ही एक पुस्तक वाचलं की तुमची विचार बदलतात आणि त्यानुसार फलटण तालुका उपाध्यक्ष महादेव कुलाळ यांचं या ठिकाणी आभार मानतो.
तुम्हीच आम्हाला वाचा नको बाई, तुम्हालाच वाचायचं.
तसेच रणजित कुलाळ यांचंही आभार मानतो. तसेच आमचे बंधू उपसरपंच रामभाऊ केसकर यांचे आभार मानतो. सुशील गायकवाड तरडगाव यांचंही या ठिकाणी आभार मानतो. आमचे गडदे महाराज यांचंही या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिले त्याबद्दल आभार मानतो. तसेच आमचे फलटण तालुका रासप युवक उपाध्यक्ष विठ्ठल खताळ यांचंही या ठिकाणी आभार मानतो. आमचे नितीन सूळ जे समाजाविषयी अतिशय म्हणजे सतत त्यांचं कार्य असं आहे की सांगण्याविषयी म्हणजे शब्द अपुरे पडतील, कारण त्यांनी मला रात्री फोन केला आणि ते लगेचच आमच्या दोघांचा निर्णय झाला की आपल्याला जयंती साजरी करायची.
लय तर
म्हणजे कुठलंही क्षेत्र असो किंवा जयंती असो किंवा कोणाचं आंदोलन असो किंवा काय असो, प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर राहणारे आमचे मित्र जिवलग मित्र नितीन सूळ यांचं या ठिकाणी आभार मानतो. तसेच
सागर सुळ कापशी.
सागर सूळ कापशी यांचंही या ठिकाणी आभार मानतो. तसेच आमचे पाहुणे तरडगावचे युवा नेते गणेश कुलाळ यांचंही आभार मानतो. तसेच आमचे पत्रकार बंधू तुमचंही या ठिकाणी मनापासून आभार मानतो.
साजिद शेख.
साजिद शेख यांचंही या ठिकाणी आभार मानतो. आणि हा कार्यक्रम.
पुस्तक सरांविषयी आणि
काय.